आणखी एक महत्त्वाची बातमी, पत्नीनंच दिली पतीच्या हत्येची सुपारी. वाघ हत्या प्रकरणामध्ये मोहिनी वाघ खरी सूत्रधार. अनैतिक संबंध आणि संपत्तीच्या वादातून हत्या, राजकीय आरोप प्रत्यारोपांनंतर खळबळजनक सत्य उघड. एखाद्या चित्रपटाच्या कथेला शोभेल असं धक्कादायक सत्य पुण्यातल्या सतीश वाघ हत्याकांड प्रकरणी समोर आलं. या खून प्रकरणामागे मुख्य सूत्रधार ही सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ हीच असल्याचं उघड झालं. विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे सतीश वाघ हे मामा असल्यामुळं या संपूर्ण प्रकरणाला राजकीय ग्लॅमर मिळालं होतं. परंतु योगेश टिळेकरांच्या मामीनेच मामाचा काठा काढल्याचं सत्य आता समोर आलंय.
पोलीस स्टेशन अंतर्गत सतीश वाघ यांचं किडनॅपिंग होऊन नंतर त्यांचा मर्डर करण्यात आलेला होता आणि त्या प्रकरणामध्ये गुन्हे शाखेमार्फत संबंधित जे ते आरोपी होते त्यापैकी चार आरोपींना पहिल्या दिवशी अटक करण्यात आली होती आणि नंतर एका फरार आरोपीला सुद्धा पोलिसांनी उस्मानाबाद जिल्ह्यातून अटक करण्यात आली होती. या पाचही आरोपींचं इंटरोगेशन पोलीस कस्टडीमध्ये झालेलं होतं. त्याच्या अनुषंगाने बरेचसे पुरावे हे पहिल्या दहा दिवसांमध्ये तपासामध्ये पोलिसांनी गोळा केलेले होते. त्या केलेल्या पुरावे जे गोळा केले होते त्या पुरावे गोळा केलेल्या त्याच्या अनुषंगाने संबंधित जी महिला आहे सतीश वाघ यांची पत्नी यांचं काल डिटेल इंटरोगेशन पोलिसांनी केलं. संबंधित ज्या महिला आहेत त्यांनी त्यांचा गुन्ह्यातील रोल जो आहे तो कबूल केलेला आहे. त्यामध्ये संबंधित महिलेला जो त्यांच्या नवऱ्याकडनं होणारा जो त्रास आहे ते एक कारण आहे. त्यांच्याकडनं होणारी जी मारहाण होती रोजच्या स्वरूपातली, आर्थिक व्यवहार सुद्धा आपल्या हातात यावेत या प्रकारचा सुद्धा त्यांच्या स्टेटमेंटमधनं आतापर्यंत निष्पन्न झालेला आहे, त्याचा सुद्धा पुढे आता तपास आम्ही करू. आणि तिसरं एक जे कारण प्रामुख्याने जे समोर येत आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जो यातला प्रमुख आरोपी अक्षय जवळकर आहे, ज्याने ह्या कटामध्ये पूर्ण सहभाग आणि पूर्ण प्लॅनिंग केलेलं होतं, त्याच्यासोबत या महिलेचे संबंध असल्याचं सुद्धा तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
दरम्यान सतीश वाघ हत्याकांडाचा नेमका घटनाक्रम काय आहे आपण पाहूया. नऊ डिसेंबर रोजी पहाटे साडेसहा वाजता सतीश वाघ यांचं अपहरण झालं. प्रत्यक्षदर्शीनं सातच्या सुमाराला कुटुंबियांना या घटनेची माहिती दिली. नातेवाईक, स्थानिक यांना सगळ्यांना माहिती कळवण्यात आली. प्रत्यक्षदर्शीच्या माहितीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. गुन्हे शाखेच्या बारा पथकांनी या प्रकरणी प्रत्यक्षात शोधाशोध सुरू केली. त्याच दिवशी संध्याकाळी सहाच्या सुमाराला उरळी कांचनच्या घाटामध्ये बेवारस मृतदेह सापडल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांसह फॉरेन्सिक पथकाकडून तपास करून मृतदेह वाघ यांचाच असल्याचं स्पष्ट झालं.
पोलिसांनी अधिक तपास करून या प्रकरणी अकरा जणांना ताब्यात घेतलंय. त्यात संशयिताकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर मास्टरमाइंडपर्यंत पोलीस पोहोचले. या प्रकरणी अक्षय जवळकर आणि वाघ सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ यांची चौकशी करण्यात आली. चौकशीतून धक्कादायक सत्य समोर आल्यावर पोलीसही हबकले. अक्षय आणि मोहिनी यांच्या वीस वर्षांपासून अनैतिक संबंध सुरू होते. सतीश वाघ यांच्या गडगंज संपत्तीवर मोहिनी यांचा डोळा होता. याच संपत्तीची हाव सुटल्यानं पाच लाखांची सुपारी देत वाघ यांची हत्या करण्यात आली. नऊ डिसेंबरच्या पहाटे मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या सतीश वाघ यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. सीसीटीव्हीच्या मदतीनं पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा तपास केला. धक्कादायक सत्य समोर आलं. त्यांची पत्नी मोहिनी वाघ हिचे अक्षय जवळकर याच्यासोबत अनैतिक संबंध होते. मोहिनीला वाघ यांच्या गडगंज संपत्तीची हाव सुटली होती आणि यातूनच सतीश वाघ यांच्या हत्येचा कट रचण्यात आला.